नमस्कार. नमस्कार. मी नेक्सस फाउंडर सुखदेव साळवे. माझ्याबरोबर जे व्हिडिओ शूट करते ते नेक्सस फाउंडर हरदे साहेब. आणि आपण ज्या क्षेत्रामध्ये आलेलो आहोत त्या शेतकऱ्याचा आज आपण परिचय करून घेऊ. सर, तुमचं पूर्ण नाव सांगा. जवळ आहे सर.
संपत सखाराम हार्दे.
संपत सखाराम हरदे. गाव कोणतं सर हे?
ताहाराबाद.
ताहाराबाद, तालुका राहुरी, जिल्हा अहमदनगर. आणि सर, आज तारीख किती आहे?
11/1/2024.
11 जानेवारी 2025.
25,
25, हां.
आणि आज सर, आपलं काय नाव म्हणले?
संपत सखाराम हार्दे.
संपत सखाराम हार्दे साहेबांच्या या टरबूजवाडीच्या पिकामध्ये आज आपण आलेलो आहोत. आणि सर, ही जी टरबूजवाडी ते पीक केलं आहे तुम्ही, किती दिवस झाली लागवड करून?
साधारणतः 15-20 झाले असतील.
15 ते 20 दिवसाचा कालावधी आहे. आणि व्हरायटी कुठली सर?
सिंबा.
सिंबा. तर सर, इकडं कॅमेरा मारा आहे क्रॉपवर. आताची सध्याला अशी परिस्थिती आहे, 4 ते 5 पानं आहेत, पानाची रुंदी थोडी कमी आहे आणि उंची जवळजवळ साधारण एक बोट भरच आहे. तर सर, ह्या टरबूजवाडी पिकामध्ये आपल्याला काय काय बदल हवा आहे?
काय वाढ झाली पाहिजे चांगली. फळ व्यवस्थित लागलं फळ लागला पाहिजे चांगलं.
झाडांची वाढ चांगली झाली पाहिजे. आणखीन?
ग्रोथ वाढली पाहिजे.
फळ चांगलं लागलं पाहिजे, त्याची ग्रेनरी, त्याचं वजन, व्हरायटी म्हणजे त्याचं रिकव्हरी पण चांगली निघली पाहिजे.
वाढलं पाहिजे. माल तयार झाला पाहिजे.
तर हरदे साहेबाला आपण नेक्सस कंपनीची अमेझिंग असणारी बायोकिट देणार आहोत. त्याच्यामधून 2 ड्रिंचिंग आणि 3 स्प्रे घेणार आहे. आणि एक 25 ते 30 दिवसामध्ये ह्या टरबूजवाडी पिकामध्ये जो काय बदल होणार आहे हे हरदे साहेब आपल्याला त्यांच्या तोंडून आपल्याला सांगणार आहेत. तर सर, परत एकदा जवळून कॅमेरा मारा सर इथं त्या पिकावर. पूर्ण प्लॉट
बस.
करतो.
ओके, झालं चल.
नमस्कार.
नमस्कार.
नमस्कार. मी नेक्सस फाउंडर सुखदेव साळवे. माझ्याबरोबर नेक्सस फाउंडर विजय हार्दे साहेब आहेत. आणि आज आपण ज्या क्षेत्रामध्ये आलेलो आहोत त्या शेतकऱ्यांचा आज आपण परिचय करून घेऊ. तर तुमचं पूर्ण नाव सांगा.
संपत सखाराम हार्दे.
संपत सखाराम हार्दे. गाव कोणतं सर हे?
ताहाराबाद.
ताहाराबाद, तालुका राहुरी, जिल्हा अहमदनगर. तर संपत हार्दे साहेब हे एक प्रगतशील शेतकरी आहेत आणि त्यांनी टरबूजवाडी हे पीक घेतलेलं होतं. त्यांना आपण 11 जानेवारी 2025 रोजी या टरबूजाच्या पिकासाठी आपण नेक्सस कंपनीची अमेझिंग असणारी बायोकिट दिली होती. तर सर, त्याच्यामध्ये तुम्ही पहिली ड्रिंचिंग कधी केली?
पहिली 13 तारखेला.
13 जानेवारी 2025ला पहिली ड्रिंचिंग केली. आणि दुसरी ड्रिंचिंग?
दुसरी 8,000 आसपास केली का? 18, 19.
नाही.
एक 5-10 दिवसांनी.
हा, 5-10 दिवसांनी.
ठीक आहे. दोन ड्रिंचिंग आणि स्प्रे किती झाले सर?
दोन झाले.
दोन ड्रिंचिंग आणि दोन स्प्रे. आणि सर, आज तारीख आहे 25 फेब्रुवारी 2025, बरोबर? तर साधारण एक 40 दिवसाचा कालावधी झालेला आहे. या 40 दिवसाच्या कालावधीमध्ये सर, तुम्हाला टरबूजवाडी पिकामध्ये काय काय बदल जाणवला? पुढे घ्या सर कॅमेरा थोडा.
बरोबर, काही नाही अडचण.
बदल भरपूर आहे.
हा.
वेल पसर वगैरे ते फळ धारणा पण चांगली आहे.
फळधारणा चांगली झाली, वेल मोठी झाली.
साईज साईज.
आणि आणखीन फळांची साईज कशी वाटते?
वजन पण साईज चांगली आहे. पाच सहा.
सर, इकडं कॅमेरावर इकडं
आले, 5 मिनिटात आलो.
फळांची साईज दाखवा, जवळून घ्या एकदम असं.
आलो आलो, हे साहेबांना झालं का आलो.
इकडं कॅमेरा लावा,
हा, त्यांचे घेतो ना, 2 मिनिटं आलो.
इकडं दाखवा.
घ्या आता.
आणि फळांची साईज पण एकच नंबर आहे. हे बघा इकडं असं फळ वगैरे चांगल्या पद्धतीने लागलेले आहेत. तर आपण ह्या टरबूजवाडी पिकामध्ये जो काय तुम्हाला रिझल्ट आला आहे त्याबद्दल तुम्ही समाधानी आहेत का?
समाधानी आहे.
समाधानी. आणि इथून पुढं वापरणार का दुसऱ्या पिकांना पण?
हा, वापरू ना.
आणि इतर पिकांना पण वापरणार आणि इतर तुमच्या मित्र कंपनीला पण सांगणार आहे की नाही?
हं.
ठीक आहे, धन्यवाद.
हे बघा, हे फळ दाखवू ना आपण.
साईज बरीच मोठी झालेली आहे.
साईज तरी 7 किलो, 7 किलो, 8 किलोच्या आसपास.
किलो 7 ते 8-8 किलोची फळं आहेत. इकडं
किलो नका ना.
फळांची साईज भरपूर मोठी झालेली आहे.
पर्यंत बारके. नाही का?
हे पहा सर, इकडं
नाही का? हा, बरोबर. अंगात नाही.
फळं बघा. हे वेल भरपूर दाट झालेला आहे, बरोबर.
आणि काय होतं, ना, धन्यवाद.
पण एकंदरीत फळांची साईज चांगल्या पद्धतीने आहे.
कडा कडा बांधा. चांगलं झालं, चांगलं लक्ष पूर्ण लक्ष देणार.
एकंदरीत रिझल्ट हा
थोडं जपा.
खूपच छान आहे.
आता थोडं परिसर थोडं थांबून घ्या, थांबूनच करून घ्या.